हो, ती शर्यत जमली होती, नाही झाली. याच्यानंतर कुठेतरी योगायोग जुळून येईल आणि ती शर्यत पण प्रेक्षकांना शंभर टक्के मैत्रीपूर्ण बघायला भेटेल.
मला आठवतं या सीझनचा मला वाटतं पहिला गुलाल मथुरने आणि किस्मतने उंबरवेड्याच्या मैदानामध्ये घेतला होता, तरीसुद्धा तुमची गाडी झाली.
मग एक वेळेला तर फसवलं, त्याच्यामुळे काही ती गाडी वापस पळाली नाही आणि त्यांनीच आमच्यावरती नाव फिरवलं. आम्ही पण त्यांची शर्यत शंभर टक्के करणारच होतो. सैराट निघाला म्हणजे दादा बोलले मला की आम्ही त्यांना शब्द दिला होता दोन मैदानं काय.
आणि मला वाटतं किस्मत आणि सैराट हे दोघं मथुरसोबत पळालेले पण आहे याच्या आधी आणि आज विरोधात पण. चला आता पुढची वाटचाल काय अशी असेल, काय सांगाल तुम्ही? शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
आज उसटण्याच्या मैदानामध्ये खरोखर एक चांगली अशी गाडी पळाली. मला वाटतं ही गाडी दोन वेळा पळाली, ती पण उसटण्याच्याच मैदानामध्ये. मागच्या वेळेला एक मैदान झाला उसटण्याचा, त्यावेळेला आज सुंदर वालिवलीचा आणि मथुर, कसं काय नियोजन सांगा ना.
नियोजन ज्यावेळी सुंदर आणि मथुर मागच्या मैदानामध्ये पळाला होता उसटण्याच्या, तेव्हाच आमचं नियोजन झालं होतं का पुन्हा बुधवारी इथेच मैदान आहे, आपण हाय अशी गाडी पुन्हा पळू. आठ दिवसाआधीच नियोजन झालं होतं का गाडी आपण पळूया, त्यानुसार आजच्या मैदानामध्ये गाडी पळाली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
खरोखर एक विश्वास दाखवतात बघा. मागचा मला वाटतं उंबरवेडचा मैदान झाला, तिथं सुंदरचा गुलालसुद्धा पडला होता, तरीसुद्धा तुम्ही तोच पैरा घेऊन इथं उसटण्याच्या मैदानामध्ये पोहोचले.
हो, काय हारजीत तर होतच असते, कारण की त्यांचा गुलाल पडल्यानंतर ते मला भेटले होते उंबरवेड्याच्याच मैदानामध्ये. तेव्हा पण मी त्यांना बोललो तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, आपण पुन्हा अशी गाडी पळवू आणि शंभर टक्के गुलाल घेऊ आपण. आणि तसंच केलं, आज आम्ही गाडी पळवली आणि अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
बरोबर. पहिल्याच मैदानाला उसटण्याची गाडी पळाली ना, तर मागच्या वर्षी एक गाडी पळाली ती मथुरला पहिलाच गुलाल मिळवून दिला होता, एम पी किंग शेरा. अशाच गतीने गाडी सुंदर आणि शेराची पळा मथुरची पळाली, काय बोला?
हो, सेम तसेच पळाली आणि शेरासुद्धा मुंबईला येणार आहे, कारण की सोमनाथाचा माझा आणि सिद्धेशचा, सिद्धेश पण बोलला का बैल येणार आहे, आपण पळू गाडी, कारण की शेरा पण चांगल्या फॉर्ममध्ये आहे सध्या, तिकडं पण पळतोय आणि शेरा आल्यानंतर ती पण गाडी पळेल मथुर आणि शेराची.
बरोबर आहे. आता बरेचसे नामांकित गाडा मला घेत ना, तर नक्कीच प्रत्येकाची इच्छा असते की मथुरमध्ये पळावा. प्रत्येकाचं स्वप्न पण तुम्ही पुरा करतात. आज एक फेरासुद्धा झाला, त्या फेऱ्याविषयी सांगा ना.
फेरा म्हणजे तो बैल पण आपल्या घरचाच होता सर्जा अभिदादाचा, आणि चांगला असाच फेरा पला पडला, कारण की फेऱ्याला सध्या मथुर म्हणजे फेऱ्याला कमीच पळतो, त्या हिशोबात फेऱ्याला एकदम कमी पळाला होता. भरपूर जणांना वाटलं की आज काय म्हणजे मथुर पळाला नाही का, काय करतो शर्यतीला, पण आम्हाला विश्वास होता मथुरवरती का फेऱ्याला कितीही कमी पळू द्या पण शर्यतीला शंभर टक्के पळणार म्हणजे पळणारच. कारण की गेल्या वर्षी सव्वीस जानेवारीला जो फेरा झाला होता मथुर आणि कॉकटेल, तेव्हा सुद्धा खूप कमी पळाला होता मथुर. तेव्हा आम्हाला तर खरंच धाकधुकीच होती, कारण की सव्वीस जानेवारी सारखा मोठं मैदान होतं आणि त्यावेळी मथुर फेऱ्याला म्हणजे काहीच पडला नव्हता, दहा टक्के पण पडला नव्हता.
पण ज्यावेळी शर्यतीला काढलं आम्ही गाडी आमची लाडू आणि मथुर, त्यावेळी अतिशय सुंदर अशी गाडी पळाली होती आणि निर्विवाद वर्चस्व केलं होतं तेव्हा पण. तेव्हापासूनच म्हणजे आम्हाला समजलं का मथुर फेरायला नाही पण शर्यतीला शंभर टक्के पळणारच.
बरोबर. आज अ, मला वाटतं सर्वात मोठी म्हणजे नामांकित गाडी आज बघा किस्मत आणि सैराट. मला वाटतं आता काय एक दोन गुलाला पडल्यात, पण आता मागच्या वर्षापासून ती गाडी पडते ना, त्या गाडीला कुठेतरी पराभव नव्हता. आज जो नाव फिरलं त्या नावाविषयी सांगा ना.
आपला दोन गोंड्यावरती नाव होता आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुल बाईपाटे आडिवली कल्याण, डाव्या साईडने नाव होतं आपला. त्या नावावरती किस्मतवाल्यांनी प्रभाकर शेठ देसले यांनी नाव फिरवलं होता एक गोंड्यावरती, त्याच्यानुसार ही शर्यत झाली.
बरोबर. मला आठवतं या सीझनचा मला वाटतं पहिला गुलाल मथुरने आणि किस्मतने उंबरवेड्याच्या मैदानामध्ये घेतला होता, तरीसुद्धा तुमची गाडी झाली.
हो, घेतला होता पहिलाच गुलाल किस्मत आणि मथुर चांगली गाडी पळाली होती. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं होतं का किस्मत आणि मथुर पळवायचं, पण त्यांनी काय आम्हाला दोन तीन वेळा दोन म्हणजे एक वेळा तर फसवलं, त्याच्यामुळे काही ती गाडी वापस पळाली नाही आणि त्यांनीच आमच्यावरती नाव फिरवलं. आम्ही पण त्यांची शर्यत शंभर टक्के करणारच होतो, पण त्यांनीच नाव फिरवलं आणि योग असा जुळून आला का आमच्या घरच्या मैदानामध्ये नाव फिरवलं. त्यात अजूनच आम्हाला बेनिफिट भेटला, कारण की उसाटला उसाटणे म्हटल्यानंतर आमचं मथुरचं पायाखालचं मैदान आणि त्या मैदानामध्ये नाव फिरवलं म्हणजे आम्ही आम्हाला गॅरंटी होती का शंभर टक्के आम्ही गाडी करणार.
बरोबर. आणि सैराट आला मध्ये, म- मला वाटतं सर्वांची चर्चा झाली होती की सैराट अ, कदाचित नाही निघणार, पण तो सुद्धा निघाला. बघा हा मुंबईचा खेळ आहे, ह्याच्यामध्ये आज जरी गाडी झाली तर उद्या पायऱ्यामध्ये पण दिसू तुम्ही शकतात.
हो, शंभर टक्के. आताच माझं आणि नितेशदाचं पण बोलणं झालं. सैराट निघाला म्हणजे दादा बोलले मला की आम्ही त्यांना शब्द दिला होता दोन मैदानं काहीतरी बैल घरी गेला वापस, त्याच्यामुळं आज आम्ही बैल काढला. काय विषय नाही बोलता, आपली मैत्री आहे अशीच शर्यत शर्यतीच्या जागेवर.
बरोबर आहे. आणि मला वाटतं किस्मत आणि सैराट हे दोघं मथुरसोबत पळालेले पण आहे याच्या आधी आणि आज विरोधात पण. चला आता पुढची वाटचाल काय अशी असेल, काय सांगाल तुम्ही?
पुढची वाटचाल म्हणजे बिनजोड सध्या आता रविवारी तरी बिनजोड करायचा विचार आहे. त्याच्यानंतर वडकीचं मैदान आहे, त्याच्यानंतर पुसेगावचं मैदान आहे. हे दोन मैदान झाल्यानंतर मग मथुर बिनजोडलाच पळणार.
बरोबर आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट आज आजच्या मैदानामध्ये मला वाटतं नाही झाली ती चांगली गोष्ट आहे. राहुल पाटील आणि मिलिंद पाटील यांच्यामध्ये पुन्हा आज गा गाडी जमली होती आणि लाईव्ह पण बंद झालं, प्रेक्षकांची धाकधूक झाली होती, सर्वांना एकमेकाचा फोन काय.
हो, ती शर्यत जमली होती, नाही झाली. याच्यानंतर कुठेतरी योगायोग जुळून येईल आणि ती शर्यत पण प्रेक्षकांना शंभर टक्के मैत्रीपूर्ण बघायला भेटेल.
आणि लवकरच पायऱ्यामध्ये पण.
हो, पायऱ्यामध्ये पण बघायला भेटेल आणि प्रेक्षणीय लढत ती सुद्धा शंभर टक्के बघायला भेटेल. याच्यानंतर कुठे जिथे मैदान असेल योगायोग जुळून आल्यानंतर काय झालं, आजच्या मैदानामध्ये त्यांना पहिला होता घोटचा सर्जा आणि घोटचा सर्जा होता, त्याच्यामुळे ती शर्यत आमची झाली नाही, कारण की अरुण दादा असतील, जगदीशदा असतील, अ, ते बोलले का मथुरची आणि आमची शर्यत होत नाही, त्याच्यामुळे ती शर्यत कॅन्सल झाली.
बरोबर आहे. आणि त्यांच्या बाईटसुद्धा पडल्या की आम्हाला मथुरच्या विरोधात आमचं सर्जन नाही करायचं, काय बोला?
हो, ते बोलले दादा मला पण बोलले नाव फिरल्यानंतर लगेच का शुभम आपला बैल आहे, काय पैसे बिशे तू भरू नको बोलतोय, अ, गाडी आपली होणार नाही.
बरोबर. आणि सर्जनी पण गुलाल घेतला, त्याच्यासाठी काय शुभेच्छा देणार?
अ, सर्जा काय मुंबईचा किंगच आहे आणि दादानी त्याला नाव दिलंय रॉकेट. रॉकेटच आहे कारण की वन साईड एकटाच पळतोय आणि कोणताही नंदी त्याच्या गळ्यामध्ये असेल त्याला घेऊन येतोय, इकडे तिकडे न होता एकदम सरळ आणि शिस्तीने पळतोय.
बरोबर आहे. आता सर्जा आणि मथुरला पण लोकांना बघायचं आहे लवकर लवकर, काय बोलाल?
अ, बघूया, लोकांची इच्छा लवकरच पूर्ण करू. काय आमचे दोन्ही बैल एका एरियातच आहेत दोन्ही जवळपास आणि लवकरच बघायला भेटतील.
बरोबर आहे. आता मागच्या वर्षी आता तो प्रस्तावनेमध्ये सुरुवातीला बोललं की लाडू आणि मथुर सव्वीस जानेवारीला कुठेतरी ते ऐतिहासिक गाडी झाली आणि ती कायम आठवणीत राहील. मग लाडूसोबत कधी पलतात? कारण लाडूला मला वाटतं आत्तापर्यंत मुंबईचा काही गुलाल एक पण नाही झाला.
अ, लाडू थोडा आजारी, आताच मी कॉल केला होता त्याला, काय ते नाकावरती फोडी झाले. आणि लाडू आणि मथुर म्हणजे काय आमची दोन्ही घरातलीच बैल आहेत, कारण की ए, लाडू ज्या आता मी म्हणजे मथुर पळतोय पण लाडू जरी घरी आजारी आहे तरी माझं म्हणजे त्यांना फोन कंटिन्यू असं आदूला असेल किंवा दीपेशला असेल, अ, त्यांना माझा फोन असेल कधी बैल बरं होतंय कधी बरं होतंय, कारण की ज्यावेळी बरं होईल आता त्यावेळी शंभर टक्के मथुर आणि लाडू पळताना दिसेल, कारण की लाडू पण मुंबईचा किंग आहे आणि डावी उजवी साईड दोन्ही असेल पब्लिकने पळतोय. आणि गेल्या वर्षी पण त्यांनी दाखवून दिलं का काय मी ते, आणि या वर्षी पण सीझन जशी चालू होईल जसं बरं होईल शंभर टक्के आमची गाडी अ, पराजित जोडी आहे ही पळताना दिसेल.
बरोबर आहे. आता आयोजकांकडून थोडीशी काहीतरी मला माहिती भेटली की फेरं नव्हतं करायचं, मग कसं काय नियोजन झालं? म्हणजे तुमच्याकडनं काही म्हणजे या झालं का फेरं, त्यांच्याशी बोलणं झालं का?
नाही, फेरा आम्हाला काय एवढी आयडिया नव्हती. मग आम्ही प्रत्येक म- कुठेही गेलो तरी प्रत्येक मैदानामध्ये मथुरला पहिला फेरा काढतोच.
बरोबर आहे.
अ, त्यानुसार आज आम्ही फेरा काढला, आमची काही चर्चा नाही झाली, काय बोलले पण नाही ते. आणि प्रत्येक उसाटण्यालाच नाही, कोणताही मैदान असो तिथे गेल्यानंतर आम्ही मथुरला थोडा हलका फेरा काढतोच.
बरोबर आहे. आणि कायम लोकंसुद्धा बघतात. म्हणजे आता माझं प्रवीण दादाशी बोलणं झालं की मधून फेरा टाकला, एक तर साईडनं म्हणजे पूर्ण फेरा टाकला असता तर बरं झालं असतं, असं ते बोललं.
अ, नाही, मधून म्हणजे काय होतं, पहिला फेरा हलका फेरा काढतो एक दोन तीनशे पावलावरनं पूर्ण फिरून नेल्यानंतर आज बैल पण एवढा मस्ती करत होता का काय बोलून सोयना, एक दोघा जणांना पाडले चांगले, तर त्याच्यामुळे पूर्ण फेरा नेला नाही, कारण की तिकडे नेल्यानंतर बैल जास्त गरम होतोय आणि मारायला वगैरे येतोय अंगावरती झोपलेला असला तरी, त्याच्यामुळे मधनं नेऊन लगेच थोड्या अंतरावरनं फिरवला होता.
बरोबर, ते व्हिडिओ पण आलेली आहे. बरोबर आहे. आता सर्वात मोठी लढत झाली की आजच्या मैदानामध्ये मथुरची, का याच्या आधी पण कुठली लढत झालेली आहे?
अ, मथुरची म्हणजे आता मागच्या मैदानामध्ये पण चांगली अशी बिनजोड झाली होती, या मैदानामध्ये पण चांगली अशी लढत झाली आणि प्रत्येक जी लढत होती ती मोठीच होते, काय मथुरसाठी लहान मोठं असं काय नाही, कारण की प्रत्येकाला कधीच आम्ही समोरच्या म्हणजे कोणी असू दे जोड त्याला कधी कमी समजतच नाही.
बरोबर आहे.
आपण आपल्या ताकदीने चालायचं, समोरचं समोरच्या ताकदीने चालतोय त्याच्यानुसार आपण पण चालायचं.
बरोबर आहे. बरोबर. आता कायम पलतोय, मी बघतोय आता पाच वर्ष झाली बघतोय आम्ही मथुरला. म्हणजे बघा तो अजून प्रेक्षकांची मन जिंकतोय आणि याच्या पुढे पण जिंकणार आहे, काय बोलाल?
अ, शंभर टक्के, कारण की सहावी सीझन आहे मथुरची आणि अजून दोन वर्ष काय थांबत नसतो, हे शंभर टक्के मी तुम्हाला तुमच्या मागच्या बाईटमध्ये सांगितलं होतं आणि आता पण सांगतो.
बरोबर आहे. चला जास्त वेळ नाही घेत, लाईट पण गेलेली आहे, मथुरला पण विश्रांती करायचं आहे. आजचा गुलाल जो झाला त्याच्यासाठी अभिनंदन. आता सर्जाचा पुढचं काही नियोजन कसं काय सांगाल?
धन्यवाद. सर्जाचं नियोजन अ, इथे आपला खिडकाळीच्या मैदानामध्ये टॉपचं नियोजन आणि टॉपची गाडी पालताना दिसेल.
चालेल, धन्यवाद.